जमला पाहिजे. हे पहा, सरकारने आरक्षण दिलं पाहिजे, परंतु परंतु कारण की आपण आपल्या हक्काचं जे आपल्याला आरक्षण आहे, आपल्या आरक्षणाला कोणी धक्का न लागता आपण हे आरक्षण आपण टिकून ठेवलं पाहिजे.
इवन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार सातत्याने हेच सांगत होते की मराठाला मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, म्हणून सर्व ओबीसी समाज या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देत होता. जागोजागी त्यांचं स्वागत करून कमाना कमाने उभा करून त्यांना पाठिंबा देत होता. परंतु दुर्दैवाने आम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं तसं झालेलं नाहीये. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि हा धक्का लावत असताना असं जाणवलं की शासन जे आहे तर हे मराठा समाजाच्या झुंडशाहीला नमलं आहे आणि ज्या स्पीडने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा सध्या करत आहेत, स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे, ते पाहता हे Maharashtra शासन हे पार्शियल आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. याच्यामधून निश्चितच आमच्यावर अन्याय होईल असं दिसतंय आणि त्यासाठीच आम्ही आजचा हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. आणि जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आमचं आरक्षण वाचवलं नाही, तर हे अशा प्रकारचे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तीव्रपणे केले जातील आणि शासन
मराठा समाजाच्या दबावापुढे जर झुकून ओबीसी बदलं जर आरक्षण त्यांना दिलं तर निश्चित हा समाज स्वस्थ बसणार नाही. या शासनाला, या लोकप्रतिनिधीला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं.
प्रल्हाद कीर्तने हे जे समाजासाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत, यांच्याशी आज आमची चर्चा झाली. याच्या अगोदर आमच्या सहकाऱ्यांची या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यांचा जो विषय आहे तो विषय आपण वरिष्ठां पातळीपर्यंत पोहोचवलेला आहे, कारण त्याच्यावरचा जो निर्णय आहे तो काही या पातळीवरचा नाही. जे शासन याच्यामध्ये जो निर्णय घेईल तो निर्णय सगळ्यांसाठी बाध्य असेल, तो आमच्यासाठी बाध्य असेल तसा त्यांच्यासाठीही बाध्य असेल. परंतु आमची एक विनंती त्यांना अशीच होती की प्रकृतीची हेळसांड व्हायला नको किंवा आपल्या जीवाशी आपण खेळणं योग्य नाही. ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा जे आंदोलन करायचं आहे हे सनदशीर मार्गानेच व्हायला पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे व आमच्या विनंतीला ते कसा प्रतिसाद देतात त्याच्यावर आहे. धन्यवाद.
ते फाईव्ह टक्के पंच्याहत्तर टक्के या राज्यात देशामध्ये हा ओबीसी समाज आहे. हा समाज रस्त्यावर उतरेल आणि त्यावेळेस मात्र ह्या देशामध्ये काय घडेल हे सांगणं खूप कठीण आहे. कारण आज ओबीसी समाजामध्ये तीनशे पंच्याहत्तर जातीमध्ये आज सगळ्या क्षेत्रातली लोकं आमच्यामध्ये, पण आम्ही कष्ट करून कमवल्यामुळे आम्हाला असं वाईट वागणं आणि दुसऱ्यावर जळणं आणि दुसऱ्याच्या टाकात ताटातलं हिसकवणं हे आमच्यावर संस्कार झालेले नाही.